नमस्कार मित्रांनो, हा आहे आपला चौथा मालवण Episode. या एपिसोडमध्ये आपण आपला मालवण टू देवगडचा प्रवास बघणार आहोत. प्रवासामध्ये आपण काही मंदिरांचे दर्शन घेतले. त्यातले एक होते कुणकेश्वरचे प्रसिद्ध मंदिर. आपण कुणकेश्वर आणि देवगड बीच सुद्धा एक्सप्लोअर केला. तर चला आपण सुरुवात करूयात आपल्या फोर्थ मालवण एपिसोडला.
मागे जे तुम्ही बघत आहेत ते आहे स्वामी समर्थांचा मठ आणि आता आपण आतमध्ये दर्शन घ्यायला जाणार आहोत. हे आहे स्वामी समर्थांचं देऊळ आणि खूप छान असा आवार आहे, हा परिसर आहे जो तुम्ही बघू शकता इथे. मस्त आहे, सुंदर आहे एकदम. समोर ही तुम्ही तुळस बघत असाल आणि इथे होम हवन होतं. इथे तुम्ही प्लेस आहे ती. तर हे समोर तुम्ही बघू शकता इथे हे काम चालू आहे. हेच आहे जे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. खूप विस्तृत आणि छान असं मंदिर आहे. छान वाटलं इथे येऊन, मस्त वाटलं. तर स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन आता आपण पुढे जात आहोत. चला जाऊ आपण. इथे तुम्ही दत्तात्रयाची मूर्ती बघू शकतात, मस्त. गणपती बाप्पा सुद्धा आहेत आणि इथे स्वामी समर्थ महाराज. छान, बंद आहे सध्या बट मस्त आहे. आणि आता आपण शिरगावच्या बाजाराकडे पोहोचलो आहोत. जो मागे बघत असाल तुम्ही, इकडे संध्याकाळचा खूप मोठा बाजार लागतो. गणपती बाप्पा. फायनली आपण आता भावाने गाडी चालवली आहे.
फायनली भावाने गाडी चालवली आहे.
ठीक आहे, मग प्रॅक्टिस नव्हती मला, बाकी पहिलं मी चालवलेली, बट आता मजा आली चालवायला, खूप मजा आली. आणि आता आपण गजबादेवी गजबादेवीकडे पोचलो आहे.
कसबा देवीला आहे.
आपण आता गाडी स्टँडला लावू. तर मागे आहे गजबादेवीचं मंदिर आणि आता आपण तिथे दर्शन घ्यायला जाऊ. चला आपण आता दर्शन करू तिकडेचं. आणि मागे हा व्ह्यू बघत असाल तुम्ही, वाव भारी आहे. समुद्र असा आहे, बघू शकता तुम्ही. सी काय भारी आहे, एक नंबर मस्त.
मग असं बघितलेलं का कधी?
काय बोलता?
असं मंदिर कधी बघितलेलं? असा व्ह्यू सकट.
नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही. बेस्ट व्ह्यू आहे आणि समोर मंदिर सुद्धा आहे, तर लय भारी आहे.
चप्पल का
आपण आता मंदिरचं पहिलं दर्शन करू आणि त्याच्यानंतर आपण तो व्ह्यू एन्जॉय करू. चला जाऊ. आणि ही आहे कसबा देवी, जी समोर तुम्ही बघत आहे. कसबा देवीचं मंदिर जे नाईन्टीन नाईन्टी सेवनला इथे उभारलेलं. समोरच समुद्र किनारा सुद्धा आहे, तो आपण दाखवूच. पण ही आहे श्री कसबा देवी माता. आणि कसबा देवीचे दर्शन आपण घेतले आहे आणि हा आहे मागे समुद्र किनारा. तर आपण आता त्याचा व्ह्यू एन्जॉय करू. तर हा मागे जो समुद्र किनारा आहे तो आहे तांबरडेकचा समुद्र किनारा, जे कसबा देवीच्या समोरच आहे. आणि जो व्ह्यू तुम्ही बघत असाल तिकडनं एक नंबर व्ह्यू आहे, लय भारी.
अविस्मरणीय.
आणि या टायमालाच इकडचा व्ह्यू बघणं खूप आनंददायी आहे, because खूप मस्त वाटतंय. Because नंतर एवढा चांगला व्ह्यू आपल्याला बघायला भेटणार नाही संध्याकाळी. आणि आपण आता दुपारी जो व्ह्यू बघतोय फॅन्टॅस्टिक व्ह्यू आहे, जबरदस्त व्ह्यू आहे. भाव एनर्जी ड्रिंक बनवतोय, ज्याच्यामुळे आपल्याला बनवलंय ना, बनले <laughs> तर त्याच्याने आपल्याला एनर्जी येईल आणि आपण पुढे जाऊ.
बनली एनर्जी ड्रिंक बनली.
तर कसबा देवी आणि सुंदर असा समुद्र बघून आपण आता पुढे चाललो आहोत. So let's go, let's go आधी. <laughs> हा जो मटका आहे, या मटक्याचं आपण पाणी भरलेलं आहे आणि आम्ही पियालेलो आहे. हे बघा, पाणी भरून घेतलंय, प्लस हे पण पाणी भरलंय.
स्पेशल ड्रिंक आहे.
स्पेशल आहे एकदम.
जेवला तुम्ही लय लवकर बोलावला सर आमका. राहून दे, जेवा जेवा. चला बाय बाय.
तर आता कसबा देवी झालेलं आहे आपलं आणि आता आपण चाललो आहोत कुणकेश्वरला. त्याच्या आधी कोणतं रामेश्वरचं एक मंदिर लागणार आहे, ते पण आपण मंदिर कव्हर करू.
रामेश्वरचं ते पण कव्हर करू आपण.
मस्त एक्सपिरियन्स आहे, खूप भारी आहे. अँड I think असं वाटतंय की असाच हे चालू राहावं, बट ऑब्व्हियसली आपल्याला परत जायचं सुद्धा आहे. एक्सपिरियन्स खूप भन्नाट आहे अँड मस्त वाटलं इकडचं जो व्ह्यू बघून खूप भारी वाटलं कसबा देवीचं. आणि कुणकेश्वरला पण चांगलं मंदिर आहे, मोठं मंदिर आहे कुणकेश्वरचं, तर तेही आपण दाखवू, तुम्हाला दाखवू. प्लीज सपोर्ट करा आम्हाला, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. आपल्या कोकणातले पण आपले ब्लॉग्स आता आले आहेत, प्लस जेवढे आम्हाला पॉसिबल होतील तेवढे आपण ब्लॉग्स दाखवू. फक्त एवढंच की सपोर्ट करा please. Thank you so much. बस एवढंच बोलायचं होतं. बाकी रायडिंग आवडते की नाही सांगा. <laughs> हे मागे आहे रामेश्वर मंदिर आणि इथे आपण आता आलेलो आहोत. इकडे आपण रामेश्वर मंदिरमध्ये दर्शन घेऊ. बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त असं मंदिर आहे रामेश्वरचं. तर आपण जाऊ आता. आणि हे समोर तुम्ही मंदिर बघू शकता. सी काय मंदिर आहे, भारी एकदम मस्त, लय भारी. हा मंदिराचा परिसर आहे, विस्तृत असा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. भारी एकदम मस्त छान. बघत असाल आर्किटेक्चर बघत असाल तुम्ही मंदिराचं, मस्त बनवलं एकदम. हे बघा काय भारी बनवलंय, मस्त ना, छान बनवलंय. आणि हे बघत असाल तुम्ही, वाव, श्री देव रामेश्वर मंदिर. तर सुंदर अशा रामेश्वर देवाचे दर्शन घेऊन आपण आता चाललो आहोत कुणकेश्वरला. तर ते समोर जे दिसतंय ना ते आहे कुणकेश्वरचं मंदिर. इकडनं आपल्याला जायचं आहे त्यासाठी. हे सगळे शॉप्स आहेत जे तुम्ही बघू शकतात आणि इथेही आहेत शॉप्स जे तुम्ही बघू शकतात. आणि समोर कुणकेश्वरचा समुद्र जो तुम्ही बघत असाल, मस्त आहे, छान. तर आपण कुणकेश्वरला पोचलो आहे आणि कुणकेश्वरच्या मंदिराचं आपण दर्शन घेऊ आता.
आणि हे जे मागे आहे ते आहे कुणकेश्वरचं मंदिर, जे तुम्ही मागे बघत असाल. सो खूप गर्दी आहे पुढे दर्शनासाठी, आपण दर्शनाला जाऊ. आणि मागे जो आहे ना तो आहे समुद्र कुणकेश्वरचा. तर आपण आता दर्शनाला जाऊ. खूप विस्तृत असं मंदिर आहे आणि खूप नावाजलेलं मंदिर आहे. तर आता आपण दर्शन घेऊ करायला. कुणकेश्वरच्या मंदिराचे दर्शन करायला आपण आता चाललो आहोत. माझं फर्स्ट टाइम आहे, तुझा आदित्य?
माझ्या खूप वेळ.
खूप वेळा झाला आहे. मी फर्स्ट टाइम करतोय दर्शन, अजूनपर्यंत केलं नाही आहे कधी. तर जाऊन बघू कसं आहे दर्शन. आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, बट आपण आता जाऊन आतमध्ये दर्शन करू.
हा.
कुणकेश्वरची जत्रा आणि सगळं काय ऐकलं आहे मी, पण अजूनपर्यंत दर्शन घेतले नाही आहे आणि फर्स्ट टाइम आलो इकडे. So let's go. तर जस्ट आपले कुणकेश्वरच्या देवाचे दर्शन झालेले आहे. आतमध्ये व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नाही आहे, बट छान झाले असे दर्शन. आणि आता आपण बसलो आहे थोडंसं ध्यानस्थ थोडं दोन मिनटं, आणि त्याच्यानंतर मग आपण आपली पुढची जर्नी स्टार्ट करू. बेसिकली मी खूप ऐकलेलं कुणकेश्वरच्या देवाबद्दल, मंदिराबद्दल, तर खूप विस्तृत मस्त असं मंदिर आहे इकडे. अँड नंतर आपण समुद्रसुद्धा कव्हर करू. तर मस्त असं आपल्या इथे दर्शन झालेलं आहे. तुला आवडलं ना?
हो, मला तर आवडलं. तुला आवडलं का? तुझा फर्स्ट टाइम होता?
येस, माझा फर्स्ट टाइम होतं, तुला पण आवडलं. छान छान. मंदिरात जसं बाहेर आलो तुम्हाला व्ह्यू दाखवतो इकडचा. कुणकेश्वरची चौपाटी आहे ही. समुद्र काय मस्त विशाल आहे, भारी, एक नंबर. कुणकेश्वरच्या मंदिराचं खूप छान असं आपलं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण जात आहोत कुणकेश्वरची जी चौपाटी आहे समुद्र, त्या समुद्राच्या इथे जाणार आहोत आपण. तर चला आपण जाऊ आता. आणि मागे आहे चौपाटी कुणकेश्वरचं, कुणकेश्वरची चौपाटी जी तुम्ही बघत असाल. वाव, भारी आहे एकदम, मस्त मस्त आणि विस्तृत आहे. आपण आता इथे थोडे फोटो आणि काढू. चल जाऊ आपण. छान वाटतंय ना?
मस्त आहे ना बीच?
एक नंबर आहे बीच, फुल हवेशीर आहे, भारी आहे एकदम. तर कुणकेश्वरचा विस्तृत असा समुद्र बघून आपण आता चाललो आहोत पुढे. मस्त असा समुद्र आहे, बघू शकता तिकडे, छान असं वातावरण आहे, एक नंबर. तुम्ही कधी इथे आलात तर नक्कीच इथे व्हिजिट करा, भारी आहे कुणकेश्वर आणि कुणकेश्वरचा हा समुद्र मस्त छान एकदम.
कुणकेश्वर एक्सप्लोअर केल्यानंतर आता आपण आलो आहोत देवगडला आणि देवगड बीचला आहोत आपण आता. मागे तुम्ही पवनचक्क्या बघत असाल, अम, इकडे खूप साऱ्या पवनचक्क्या आहेत, जसं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, खूप साऱ्या पवनचक्क्या आहेत इकडे. आणि आता आपण चाललो आहोत देवगड बीचच्या टुवर्ड्स. गाडी आपण तिथे पार्क केली आहे आणि इकडनं आपण चाललो आहोत देवगड बीचला. समोर नजारा पण भारी आहे, तुम्हाला दाखवतो मी. ॲक्च्युली खालती गेल्यानंतर दाखवतो कसा नजारा आहे तो. थोडा हलका हलका पाऊससुद्धा येतोय, थोडा थोडा थोडा. ॲक्च्युली जसं आपण बीचच्या टुवर्ड्स जातो तर मध्ये मध्ये पाऊस येतो. जसं आपण तारकर्लीला गेलेलो तेव्हासुद्धा थोडा थोडा पाऊस येत होता, आताही येतोय थोडा थोडा पाऊस. तर जसं आपण बीच टुवर्ड्स जातो तसा थोडा थोडा पाऊस <laughs> यायला सा स्टार्ट होत आहे आता, कारण पावसाचे दिवस स्टार्ट होणार आहेत. तर छान आहे, खूप मस्त आहे. आपण आता पुढे जाऊ. ह्या समोर आहे देवगडचा बीच, जर तुम्ही बघत असाल, एक नंबर आहे भारी. आणि इकडे हे जे आहे ते आहे झिपलाईन. सो हे पण तुम्ही बघत असाल इकडे. आणि इकडून ह्या झिपलाईन मधून इकडून ते ते जो बीच आहे त्या बीच पर्यंत सोडतात ते लोक. तर आता एक दाखवेल तुम्हाला मी कसं आहे ते. स्विंग आहे समोरचे, तुम्ही बघत असाल ते स्विंग आहे आणि हे आहे झिपलाईन. सो बघू आपण दोघं पण कसं आहे ते. आणि हे समोर तुम्ही रेट बघत असाल झिपलाईन आणि you know ते फ्लाइंगचं, तुम्हाला पाहिजे तर करू शकता तुम्ही. आणि इथे आहे ते जिकडे तुम्ही करू शकता. सो छान. आणि इथे तुम्हाला हे वेगवेगळे स्नॅक्स काउंटर भेटतील तिकडे. आणि आता आपल्याला इकडे जायचं आहे पुढे, चला जाऊ. आणि आता आपण हे देवगडचं एक गार्डन आहे, त्या गार्डनच्या इथे आलेलो आहोत. आणि इथे खूप मुलं खेळत आहेत लहान, आणि तर इथे आपण बघू काय काय अवेलेबल आहे. सो चला आपण जाऊ.
जस्ट आता आपण आतमध्ये गार्डनच्या आतमध्ये एंटर केलेलं आहे. तुम्हाला दाखवतो काय काय आहे इकडे आणि तसं मग आपण इथे एक्सप्लोअर करू. म्हणजे सिटिंग अरेंजमेंट बघू शकता तुम्ही. हे बघा कसं युनिक, हा बघा व्ह्यू इकडनं, जबरदस्त छान एकदम. आणि हे शेतकऱ्याचा स्टॅच्यू दाखवलाय नांगर घेताना, भारी वाटतंय. समोर बघत असाल तुम्ही महादेव यांची मूर्ती आहे, छान एकदम मस्त आहे महादेवांची मूर्ती. वाव, मस्त बनवलंय. आणि इकडनं हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, जबरदस्त व्ह्यू आहे. सगळे इकडे सेल्फी काढायला उभे आहेत, बघू शकताय बघा. सी now this is. आता जो तुम्हाला व्ह्यू दाखवला तो इकडून व्ह्यू होता आणि हा इकडून व्ह्यू आहे जो तुम्ही बघू शकता जबरदस्त. आणि तिकडे आहे devgad beach, हा जो आहे तो आहे devgad beach. बाबू कोण पण देवगडचं गार्डन एक्सप्लोअर करून आपण आता देवगडच्या बीच कडे आलेलो आहोत. तुम्ही बघत असाल, हा बघा खूप मोठा आणि विस्तृत असा हा बीच आहे. छान आहे एकदम मस्त. इथे आपण काही ट्रान्झिशन काढू, इथे काही आपण व्हिडिओज काढू, फोटोज काढू, एक्सप्लोअर करू इकडे काय काय आहे. तुम्हाला थोडंसं व्ह्यू दाखवतो इकडचा. तो जो टोक दिसतोय ना तुम्हाला, तिथून ते ह्या टोकपर्यंत देवगडचा हा पूर्ण बीच आहे आणि मस्त आहे असा. आणि हा समुद्र तर एकदम विस्तृत समुद्र आहे, मस्त भारी एकदम. तर मस्त खूप भारी असं वाटलंय तिकडे येऊन देवगडला. आता devgad beach आपला इथे एक्सप्लोअर झालेला आहे आणि हा एक्सप्लोअर करून आपण आता चाललो आहोत. आपली एक फ्रेंड आहे प्रियंका, जी बेसिकली आपली एक ऑफिस कलिग आहे, तर ती बेसिकली इकडेच राहते you know Devgad सिटीला. त्यामुळे आपला असा प्लॅन झाला की आपण तिकडे जाऊ, तिकडे आज राहू तिकडे आणि then उद्या आपण सकाळी परत आपला जो प्रवास आहे तो चालू ठेवू. आणि उद्या कुठे कुठे जाणार आहे तेही मी तुम्हाला ते मी तुम्हाला उद्या सांगेन you know ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा प्लीज. तर आता आपण तिकडे जाणार आहोत, तिकडे आपण बघू जर काही एक्सप्लोअर करायला भेटलं किंवा काय, तिकडे आपण जेवणसुद्धा करणार आहोत आज. तर आता आपण जाऊ तिकडे, आपण गाडी पार्किंग केलेली आहे तिकडे. सो आता हा एक्सप्लोअर झालेला आहे आपला बीच अँड आता आपण तिकडे जाऊ, बघू मध्ये जर आपल्याला काही खायला भेटलं तर थोडंसं खाऊ, स्नॅक्स वगैरे, आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट तिच्याकडे जाऊ.
तर जाता जाता थोडं भूक लागल्यामुळे आपण दाबेली घेतली आहे वीस रुपयाची. तर वीस वीस चाळीस रुपये म्हणजे. तर आता ती दाबेली खाऊ आपण आणि मग आपण पुढे जाऊ. चला, आदित्य खातोच आहे म्हणजे. <laughs> चला आपण जाऊ पुढे, पहिले खाऊ आणि मग पुढे जाऊ.
नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण आदित्यच्या गावी जाणार आहोत व काही डेस्टिनेशन्स एक्सप्लोअर करणार आहोत. एंडमध्ये कंप्लीट बजेटसुद्धा आपण सांगणार आहोत. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay tuned for the next episode. Till then, take care. Bye.